वाघ्या समाधी विरोधात दोन्ही राजेंची भूमिका एकच आहे. वाघ्या कोण? एकच वाघ हा छत्रपती शिवाजी महाराज अशा शब्दात यावेळेस खासदार उदयनराजेंनी वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यासाठी म्हणून समर्थन केलेलं आहे. वाघ्या कोण आहे? एकच वाघ होऊन गेले ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असं उदयनराजेंनी म्हटलेलं आहे. वाघ्याच्या समाधी विरोधात आता दोन्ही राजे मैदानात उतरले आहेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कुठल्याही ऐतिहासिक संदर्भ नाही आहे की तिथं वाघ्या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांना ज्यावेळी अग्नी दिली तर त्यांनी उडी मारली. एकही महाराष्ट्रातल्या इतिहासकाराने, मग ते डाव्या विचाराचे असतील, उजव्या विचाराचे असतील किंवा सेंटर विचाराचे इतिहासकार असतील, एकही इतिहासकारांनी सांगितलं नाही की आपल्याकडं वाघ्या कुत्र्याचे एव्हिडन्स आहेत.
अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या? एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ्या? अहो ते वाघ्या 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 कोण वाघ्या? एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज. कुठला वाघ्या?